नमस्कार मित्रांनो, आपल्या Kokankar Pratik या यूट्यूब चॅनलवरती बऱ्याचशा दिवसांनी आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. मी आहे आपल्या गावाला लांजामध्ये. सकाळ सकाळ तुमचं सहर्ष स्वागत करत आहेत आणि माझ्यासोबत बघा कोण आहेत, पिल्लू पृथ्वीज. पिल्लू हाय कर, हाय हाय. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. खूप जवळजवळ एक दोन ते तीन पाच सहा महिन्यापूर्वी मी व्हिडिओ बनवला होता. वेळ मिळत नाही मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी, टाईम पण लागतो, काय काय एडिटिंग पण करावं लागतं, त्यामुळं वेळ नाही मिळत. आणि ह्या साईडला बघा आमची शेती आहे, अजून शेती लावायची बाकी आहे, उकळ झाली आहे, चिखल अजून बाकी आहे. आता बघूया पाऊस काय करतोय. पावसावरती डिपेंड आहे. दोन तीन दिवस पाऊस चांगला होता, सध्या पाऊस गायब झाला आहे. जवळजवळ आजपासूनच पाऊस गायब झाला, कारण ऊन पडलं आहे, बरंच ऊन पडलं आहे मस्तपैकी. बघा ह्या साईडला हे माझं घर आहे, सुंदर परिसर असतो पावसातून, एकदम हिरवळ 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 हिरवळ. सकाळीच मॉर्निंग वॉकला पिल्लू आणि पिल्लूची मम्मी. सो मित्रांनो, हा आमचा वाडा आहे, तुम्हाला तर माहितीच असेल हा वाडा आहे आमचा. त्यामध्ये काही गुरं वगैरे तर नाही आहेत, गुरं आम्ही केव्हाच विकली. सध्या आम्ही पॉवर टेलरवर, इथे बघा या साईडला बघाल तर आमचं इथे पॉवर टेलर आहे, त्या पॉवर टेलरने आम्ही शेती करतो. बघा कडक ऊन पडला मस्तपैकी, वाटत नाही पाऊस येईल, इवन संध्याकाळी पण येऊ शकतो, सांगू नाही शकत पावसाचं काय होईल ते, पावसाचा भरोसा नसतो. आणि ह्या साईडला तुमचा खालचा परिसर आहे, हिरवगार एकदम, पाहू शकता तुम्ही. सो मित्रांनो, मला पण आता कामावरती जायचं आहे, शॉपवरती जायचं आहे. आता एक नवीन शॉप ओपन केलं आहे, एक सहा महिने झाले आहेत आता त्या शॉपला ओपन करून. बघूया, थोडंसं आता स्ट्रगल चालू आहे थोडंफार, एक वर्ष दोन वर्ष तरी त्रास सहन करावा लागेल, नंतर बघू काय होतंय ते. पाहू शकता आमचा रोड होता, रोडचं काम झालं, खूप मोठा चढाव होता, तो चढाव आता कमी केला, कमी करण्यापेक्षा तो वाढवला असंच म्हणता येईल, कारण खूप उंचावर होता तो, आता स्लोप मारलाय त्यामुळे, आणि भयानक होता.
आणि आता झाडं बिडं पण इथं खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळं समोरची गाडी कशी येईल काय येईल सांगू नाही शकत. बघूया आता थोडा पाऊस कमी झाला की ते कटिंग करता येतं, एवढं काय त्यामध्ये एवढं काय नाही. आणि इथे बघायला गेलं तर इथं आमचं एक मोठा एक फण सॉरी आंब्याचं झाड होतं, रायवळी आंबा होता, तो आम्ही तोडलेला. कारण ह्या ज्या वायरी आहेत ना, वरती ज्या वायरी गेल्या त्या वायरींना तो लागायचा. इथे एक आहे, तिथे एक, तिकडचा एक तोडलेला आम्ही, कारण कोणाला आपल्यामुळे कोणाला हानी होऊ नये त्यामुळे आम्ही तो तोडलेला. कारण माझ्या लग्नाच्या वेळेस तो वरती अडकलेला, त्याची फांदी आहे ना ती वरती अडकली होती, त्यामुळं मग आम्ही तो तोडून टाकलेला. पप्पा म्हणाले ते तोडूया, तो तोडून टाकलेला आम्ही. मग जाऊ दे म्हटलं, काय होत नाही. अजून आपली झाडं आहेत पाठीमागे, कलम आहेत, नारळ आहेत, खाली बाग आहे, तिकडे पण त्या साईडला पण आपण लावलेला आहे, खूप काही लावलेलं आहे. पण त्याची निगा राखणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता बघा वाडीमध्ये कोणसुद्धा नाही मित्रांनो, मी एकट्याने दोन तीन मुलं असेल तेवढीच. मी पण दिवसभर कामामध्ये असतो, मी सकाळी जातो तो रात्री अकरा साडे अकरा वाजता येतो. मे महिन्यामध्ये बरीचशी मुलं होती. इवन आता माझा आजी जेव्हा एक्सपायर झाली तेव्हासुद्धा मुलं आली होती, खूप मुलं होती तेव्हा. आणि ह्या साईडला आमचं समाज मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. ही आमची वाडी आहे. सध्या तरी कोण मुलंच नाही आहे, मी एकटाच आहे. मी पण फक्त मंडेला घरी असतो, बाकीच्या दिवस काम. बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय.